नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त निवघा येथे मोफत सर्व रोगनिदान व उपचार शिबिर संपन्न. शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हदगाव तालुक्यातील निवघा येथील गंगाराम पाटील हायस्कूल या ठिकाणी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्वरोग निदान व उपचार शिबिर संपन्न झाले. या सर्व कार्यक्रमाचे आयोजक हिमायतनगर हदगाव तालुक्याचे आमदार बाबूराव पाटील कोहळीकर हे होते. या कार्यक्रमाला हिंगोली लोकसभेचे माजी खासदार सुभाषराव वानखेडे, जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, अनिल पाटील बाभळीकर, लांडगे काका कोहळीकर व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार सुभाषराव वानखेडे यांनी केले. या शिबिरामध्ये मेडिसिन तज्ज्ञ, सर्जरी तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ अशा अनेक डॉक्टरांचा समावेश होता. हदगाव हिमायतनगर तालुक्यातील जनतेने शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.
आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने आज या महाराष्ट्रामध्ये आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा चालवणारे राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या माध्यमातून आज हा उपक्रम राबवित आहेत. हदगाव विधानसभा या मतदारसंघामध्ये आमचे इथले आमदार बाबुरावजी कदम यांनी हा आरोग्य शिबिर या ठिकाणी आज ठेवलेला आहे. म्हणून आज या दोन्ही तालुक्यामधून मोठ्या संख्येने या मोफत असलेल्या आरोग्य शिबिराचा लाभ आज जनमानसं घेत आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिलांची उपस्थिती पाहायला मिळते, मोठ्या संख्येने पुरुषांची उपस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. आणि ही जा हा उपक्रम आहे, ऐंशी टक्के अ, समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घालून दिलेला हा महामंत्र आहे. म्हणून एकनाथभाई शिंदे हा महामंत्र सबंध महाराष्ट्रामध्ये आज रुजवीत आहेत. त्यांचे जे शिल्लेदार आहेत, आज ठिकठिकाणचे आलेले आमदार असतील, आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, आज हे उपक्रम या ठिकाणी मोठ्या संख्येने आणि उत्साहानं राबवत आहे आणि त्याचा फायदा जनमानसापर्यंत, गोरगरिबापर्यंत मिळेल याची तंतोतंत काळजी आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
आजच्या कार्यक्रमाला प्रतिसाद कसा आहे?
आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हा मोफत आरोग्य शिबिराचा उपक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. सन्माननीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे सुद्धा आत्ताच साहेब बोलल्याप्रमाणे वारसा चालवितच असतात, परंतु बाळासाहेबाचं स्वप्न होतं की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. हे सर्व शिवसैनिक आजही त्यांच्या जयंतीनिमित्त असो की वर्षभर असो, उपक्रम आम्ही चालवितच असतो. हे आरोग्य शिबिर जे आयोजित केलेलं आहे, याच्यातल्या जास्तीत जास्त रुग्णांना वर्धा येथे नेऊन त्यांच्यावर उपचार करून त्यांना घरी सुखरूप सोडणं हे आमचं कर्तव्य राहील, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि या आरोग्य शिबिराला प्रचंड प्रतिसाद आहे.